व्यसनाधीन लोकांचं जे प्रमाण असतं ते कमी असतं याच्यातचे बरेचसे फॅक्टर असतात त्याच्यामध्ये समाजाकडून लावला जाणारा डाग वाटणारी नाच आणि त्याच्याही पलीकडे व्यसनाधीन मग आता ह्या लोकांसाठी जेव्हा आम्ही काम करतो मी असे बरेचसे कॅम्प आम्ही ऑर्गनाईज करत असतो मग या कॅम्पमधून चला ठीक आहे बऱ्याच वेळेला व्यसनाधीन लोक तिथे नसतात पण आपल्या आजूबाजूला अशी लोक असतात ज्यांना आपण आपल्या पद्धतीनं मदत करत असतो आणि किंवा मदत करण्याचा प्रयत्न करत असतो पण बऱ्याच वेळेला आपल्यालाही याच्यामध्ये कुठेतरी खंड येतो आपल्यालाही कुठेतरी अडचणी यायला लागतात की बाबा आपण बरंच सांगतो की बाबा तुझे लेकर बाळा आहे तुझा परिवार आहे तू पैसे खर्चत आहे दारू नको पिऊ हे सर्व गोष्टी होतात आणि एवढं सांगूनही तो व्यसनाधीन राहतो त्याच्या मागचं काय कारण आहे आणि असं का होतं तर आपण थोडस सा याच्यामध्ये सायंटिफिक वेने जाणून घेऊया आणि त्याच्यावर कशा उपाययोजना करायच्या ले आपल्या लेवलला त्याच्याबद्दल एखादा माणूस आहारी गेला म्हणजे नेमकं काय तुझं याचे आमच्याकडे काही क्रायटेरिया असतात व्यसन कुठलेही असो तंबाखू मोबाईल दारू बिडी गांजा कुठलेही व्यसन असो त्याच्यामध्ये जर एखादा माणूस त्या व्यसनाला वारंवार सेवन करत असेल तर त्याला आपण ऍडिक्शन असे सांगतो मग ऍडिक्शन कोणाला म्हणायचे तो माणूस दिवसभर त्याच विचारामध्ये राहतो ज्याला माणसा प्री ऑक्युपाईड माइंड म्हणतात म्हणजे सकाळी उठलं तेव्हापासून आज दारूची सोय कशी करायची त्याच्यासाठी पैसे कसे जमवायचे मग दिवसभरामध्ये मला दारू भेटत की नाही मग घरातले पाच सामान विकणं किंवा कुठेतरी रोज बिगारी करणं किंवा जे पैसे आहेत ते खर्च करणं असे एकंदरीत त्याच्याच मध्ये गुंतून राहणं याला म्हणतात प्री ऑक्युपाइड माइंड दुसरी गोष्ट की एक माणूस होता तो दोन वर्षापूर्वी एकच क्वार्टर प्यायचा घरातल्या बायका काय करतात एकच क्वार्टर पितो घरीच पितो त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही माझा नवरा एकच क्वार्टर पितो घरी पितो झोपतो पण हळूहळू याचं प्रमाण जे आहे ते वाढत जात असं का होत कारण की त्याच्यामध्ये टॉलरन्स नावाचा एक प्रकार डेव्हलप होतो म्हणजे जी नशा पहिले एका क्वार्टरनी यायची आता तीच नशा येण्यासाठी त्याला चार क्वार्टर घ्यावे लागतात त्याच्याही पलीकडे जेव्हा आपण त्याला सांगतो त्याने खूप मोटिवेशन करून दारू सोडतो पण जेव्हा हे सुटल्याच्या नंतर त्याला लगेच थरथरायला होत घाबरटपणा होते झोप लागत नाही आणि ह्याच्यामुळे त्याची भरपूर इच्छाशक्ती असताना तो माणूस जो आहे तो दारू सोडू शकत नाही त्याच्याही पलीकडे आता आपणच हुशार आहेत असं नाहीये तो दारू पितो त्यालाही माहित असते की हे माझ्या शरीरावर दुष्परिणाम करणार आहे पण दुष्परिणाम माहित असून सुद्धा तो त्या गोष्टीला सोडू शकत नाही हे आणि दिवसभर या सर्व गोष्टीमुळे त्याच सोशल लाइफ म्हणजे सामाजिक आयुष्य वैयक्तिक आयुष्य फॅमिली आयुष्य हे बर्बाद होतात हे जे क्रायटेरिया लोकांमध्ये बसतात त्याला आपण व्यसनाधीन असे म्हणतो आता व्यसनाधीन होण्याचे जर न्युरोलॉजिकल लेवल पाहिलं तर ब्रेन मध्ये काही केमिकल असतात त्या केमिकल मुळे व्यसनाधीनता वाढते मग बऱ्याच वेळेला माणूस पंधरा दिवस दारू सोडतो पण पंधरा दिवसांनी पुन्हा पितो एक महिना दारू सोडतो पण एक महिन्याने पुन्हा दारू पितो असं का घडत मग असं घडण्यामागचं जे कारण आहे ते न्यूरोलॉजिकल कारण आहे जेव्हा एखादा माणूस दारू सातत्याने पीत असतो तेव्हा त्याच्या ब्रेन मध्ये करणारे जे केमिकल आहेत वाढत जातात म्हणजे दारू सोडली की त्याला भकास वाटायला लागत एकदम चिंतेत असतो गर्देत असतो तुम्ही बघाल ते दारू पितात ना त्यांच्या चेहऱ्यावर असं तेच नसतं थोडस उदासीनता दिसते ते उदासीनता कुठून येते ती ब्रेन मधून येते मग ती उदासीनता असल्यामुळे हे लोक वारंवार त्या दारूच्या जातात सहा महिने सोडत ते पुन्हा त्याच्यामध्ये मग अशा वेळेला ह्या माणसांना जेव्हा आपल्याला ह्याच्यातून बाहेर काढायचं आहे तर ह्या माणसांसाठी आपल्याला काय करता येतं सगळ्यात महत्वाचा घटक जे तुम्ही करता करत आलेले आहे ते म्हणजे देखा देखा सपोर्ट दर्शवणे तुझन आम्ही समजून घेऊ तुला आम्ही मदत करू आपण वाटलं एखाद्याची मदत घेऊ हे आपण सपोर्ट जे आहे फ्रेंडशिप सपोर्ट आपण त्याला दर्शवू शकतो त्याच्या पलीकडे पण त्याच्या न्यूरोलॉजिकल चेंजेस जे झालेले आहेत ते फक्त सपोर्ट कमी होणार नाही त्याला काही गोळी औषध द्यावी लागते ते गोळ्या औषधाचं प्रमाण कुठे दोन महिने तीन महिने असा कोर्स असतो बऱ्याच वेळेला आपण जे आहे की झाड पाल्याच्या नादी लागतो जेणेकरून बाबा यांची दारू सुटावी अन्नात काहीतरी गोळ्या औषधी मिसळून देतो आणि त्या गोळ्या औषधांची रिएक्शन येते ती रिॲक्शन थोडीशी आली तिथपर्यंत खूप चांगलं आहे त्याच्यामध्ये काहीही वाईट नाहीये पण जे औषध आपण जेवणामध्ये दे मिसळून देतो त्याची रिॲक्शन एवढी गंभीर स्वरूपाची येऊ शकते की तो माणूस कोमामध्ये सुद्धा जाऊ शकतो मग अशा वेळेला आपलाच घरचा आपलाच पेशंट किंवा आपलाच कुणीतरी मित्र मुलगा नवरा कुणीतरी त्याच्या जीवाशी आपण इनडायरेक्टली खेळतो तर त्याच्यामध्ये बरेचसे प्रोग्राम असे चालतात आता आम्हीही आंबेडकर मिशन हॉस्पिटलच्या अंतर्गत महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी मी स्वतः तिथे सेशन्स घेतो जेणेकरून या व्यसनमुक्तीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त आउटपुट काढता येईल त्याच्यामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या असतात त्याच्यामध्ये फॅमिली सपोर्ट महत्वाचा असतो आणि त्यांना तुम्हाला बऱ्याच वेळेला माणूस थकून जात मान्य आहे पण बऱ्याच वेळेला थकून गेल्याच्या नंतर एक सपोर्ट दाखवून जरा अवघड जात पण तुम्ही जर त्याला म्हणाल ठीक आहे आपण पाहूया काय होते ते पाहूया जर तुला काही त्रास होते तर आपण त्याची ट्रीटमेंट करूया पण तू हे सोड आम्ही आहे तुझ्यासोबत बऱ्याच वेळेला रिलॅक्स झाले की पुन्हा आपण काय होतो की बाबा अरे यार हे नाही सुद्धा पण तसं नसतं त्याचे रिलॅक्स होण्यामागचे असतात ते शोधावे लागतात आणि ते शोधून मग त्याच्यावर समुपदेशन करून त्याच्यामधून कारण की माणूस सायकल चालवायला शिकताना पहिल्याच घरच्या सायकल पळवत नाही तो पहिले घाबरून चालवतो एखाद्या वेळेस पडतो सुद्धा म्हणजे रिलॅक्स होतो पुन्हा हळूहळू होतात असे समाजात बरेचसे उदाहरण आहेत जे व्यसनमुक्तीमधून आपल्या सामाजिक जीवनावर होणारा जो परिणाम आहे त्याला कमी करतात आपल्या आर्थिक जीवनावर जे आर्थिक नुकसान होणार होत आहे त्याला कमी करतात आपलं जे वैयक्तिक नुकसान होत आहे त्यालाही कमी करतात आणि जे आपलं फॅमिली नुकसान आहे त्यालाही कमी करतात तर व्यसनमुक्ती ही अशक्यप्राय गोष्ट नाही मी एवढंच म्हणे मुक्ती हे अशक्य प्राय गोष्ट नाही आपल्या आजूबाजूला असे काही लोक असतील त्यांना तुम्ही तिथं आंबेडकर मिशन हॉस्पिटल मध्ये दुसऱ्या व चौथ्या शनिवारी समुपदेशनासाठी पाठवा तिथे कुठलाही पैसा लागणार नाही तिथे फ्री ऑफ कॉस्ट असेल आणि त्याच्यामध्ये ह्या गोष्टी जेव्हा आपल्याला माहित होतात तर तेव्हा आपल्याला कळतं की ह्या माणसाला आपण कसं सपोर्ट करू शकतो तर हे एकंदरीत त्याचं कारण आहे सपोर्ट करण्याचे जे पद्धती आहेत प्रत्येकाच्या आपल्या असतात जेव्हा आपण ग्रुपमध्ये येतो आपण ग्रुप म्हणून सपोर्ट करतो त्याला होणाऱ्या त्रासापासून एखाद्या दे, डॉक्टरांचं मार्गदर्शन घेतो तर त्यावेळेला ह्या गोष्टीतून बाहेर पडणं हे सुकर होऊन जात आणि त्याला शंभर टक्के मदत होऊन जाते आणि जे लोक ह्या लाईन मध्ये पडतात ते लोक नक्कीच व्यसनमुक्ती मध्ये जातात तर एवढंच मला बोलायचं होतं आणि बहुनी मला इथे बोलवल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि खरंच हे स्मृतीपिर्थ निमित्त असे सामाजिक उपक्रम घेणं खरंच तुत्य आहे मी सर्व ऑर्गनायझिंग कमिटीचे सुद्धा अभिनंदन करतो आणि मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद